सततधार पावसाने शेतीचे नुकसान त्वरित पंचनामा करा, भाजपाची धामणगावच्या तहसीलदारांना निवेदनातून मागणी. मागील 7 दिवसापासून तिन्ही तालुक्यात सततधार पाऊस पडत असल्याने शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्वरित पंचनामे करून मोबदला द्यावा अशी मागणी आज मंगळवारी धामणगाव तालुका भाजपाने धामणगाव तहसीलदार अभय घोरपडे यांना निवेदनातून केली आहे. धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे व नांदगाव खंडेश्वर या तिन्ही तालुक्यात अतिवृष्टी पावसामुळे व पिवळा मोझेक या रोगामुळे शेतकऱ्यांचे खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे सोयाबीन व कपासी पिकांवर याचा मोठा प्रादुर्भाव असून अशा प्रादुर्भावामुळे शेतकऱ्यांना पाहिजे तेवढ्या प्रमाणात सोयाबीन व कपाशीच्या पिकांची सरासरीच्या उत्पन्नात घट होत असल्याने सर्वत्र प्रादुर्भाव असताना कृषी विभागाचे दुर्लक्ष केल्याचे जाणवत आहे. त्यामुळे शेतकरी बळीराजा चिंताग्रस्त अवस्थेत असल्याने त्यांचे उत्पन्नाचे आर्थिक नुकसान बघता सदर शेतकऱ्यांचा खरीप पिकांची व आर्थिक सरासरी उत्पन्नाची आर्थिक पार्श्वभूमी लक्षात घेऊन तालुका कृषी विभाग, महसूल आणि विमा कंपनीद्वारे स्थळदर्शक संयुक्त पंचनामा करून तातडीने नुकसान भरपाईकरिता शासनाकडे अहवाल सादर करण्यात यावा अशी मागणी आमदार प्रतापदादा अडसड यांच्या नेतृत्वात तालुका भाजपाने निवेदनाद्वारे तहसीलदार व अभय घोरपडे यांच्याकडे केली आहे. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा मारोडकर, भाजपा तालुकाध्यक्ष प्रवीण खैरकार, प्रणय राजनकर, माजी पंचायत समिती सदस्य राजू केला, भाजपा शहराध्यक्ष दर्शन राठी, पवन पडोळे, जयंत बमनोटे, बाबा ठाकूर, मंगेश मारोडकर, संजय मेने, ज्ञानेश्वर सयाम, अरुण मडावी, दर्पण वडसकर, संदीप घरत, निलेश राऊत, सुधीर बायसकर, नितीन राजूरकर, हरिदास कोरडे, संजय सहारे, राजकुमार हटवार, घनश्याम शेलोकर यांची उपस्थिती होती.